नमस्कार पालकांनो. आपण आपल्या मुलांच्या दिसण्याचं, त्यांच्या सौंदर्याचं कौतुक करत असतो, त्यांची प्रशंसा करतो, त्यांची स्तुती करतो. आपण अगदी सहज मुलाला असं म्हणतो की तू अगदी स्मार्ट दिसतोस हं, त्या अमुक तमुक हिरोसारखा. मुलीला म्हणतोस तू अगदी ब्युटिफुल, तू अगदी सुंदर दिसतेस त्या अमक्या तमक्या हिरोईनसारखी. पण मला असं वाटतं की आपण मुलांच्या शारीरिक सौंदर्याचं जसं कौतुक करतो त्यापेक्षा त्यांच्यामध्ये असलेल्या गुणवैशिष्ट्यांचं कौतुक केलं तर त्याचा परिणाम खूप सकारात्मक आणि खूप चांगला दिसून येऊ शकतो. कसं की जणू आपण एक दोन गोष्टींचा त्याच्यासाठी उदाहरण घेऊया. तुम्ही असं मुलांना नक्की म्हणू शकता की एखादा प्रॉब्लेम आला ना की तू तो चुटकीसरशी सोडवतोस, तू कपाळावर हात लावून बसत नाहीस किंवा तू फर्स्ट्रेटेड होत नाहीस, तर तू अत्यंत विचार करून हुशारीने तो प्रश्न सोडवतोस आणि मला तुझ्यातला हा गुण खूप आवडतो. तू मला ज्यावेळेला असं म्हणतोस की आई तुझं मन खरंच खूप मोठं आहे, सगळ्यांना माफ करते, सगळ्यांसाठी करत असतेस, तेव्हा मला खूप आनंद होतो. तुम्ही असंही मुलांना म्हणू शकता की कोणालाही कधीही तू हसवू शकतोस, एखाद्या गोष्टीमुळे टेन्शन झालं तर ते तू रिलीज करू शकतोस. तुझ्यातली ही विनोदबुद्धी, तुझ्यातला हा ह्युमर मला खूप भावतो, खूप आवडतो. ज्यावेळेला मुलांना त्यांच्या असण्याचं, त्यांच्यामधल्या गुणवैशिष्ट्यांचं, त्यांच्या स्वभावाचं, त्यांच्यामधल्या क्वालिटीचं आपण कौतुक करतो तर शरीराच्याही पलीकडे जाऊन आपल्याला काही वेगळ्या पद्धतीचं मूल्य आहे, आपल्यात काही चांगल्या गोष्टी आहेत, आपल्यामधल्या चांगल्या गोष्टी काउंट केल्या जात आहेत, गणल्या जात आहेत, याचं मुलांना खूप आनंद होतो. मुलांना वाटतं की मीही कोणीतरी आहे, मलाही काहीतरी महत्त्व आहे, माझं अस्तित्व अत्यंत महत्त्वाचं आहे, माझ्यामुळे पूर्ण परिसरामध्ये, घरामध्ये, वातावरणामध्ये विनोद निर्मिती होते, लोकांना मी आनंद देऊ शकतो, मी प्रश्न सोडवू शकतो. अशी असंख्य उदाहरणं आपल्याला मुलांच्या बरोबर राहत असताना जाणवत असतात. म्हणून पालकांनो, शारीरिक सौंदर्याचं कौतुक जितकं करता त्याच्या पलीकडे जाऊन जर तुम्ही मुलांमधल्या गुणांचं कौतुक त्या त्या क्षणी केलं तर मुलांना स्वतःबद्दलचा आत्मविश्वास वाढेल, आपण कोणीतरी आहोत हे जाणून त्यांच्यामधली सेल्फ एस्टीम जी आहे, स्वप्रतिष्ठा, ती देखील वाढीस लागेल. धन्यवाद.